राजा दशरथ यांनी पुत्र कामेष्टी यज्ञ केला. नारद इकडून तिकडे लावून द्यायला एक नंबर, वरून सरळ खाली आला आणि राजा दशरथाला म्हणाला, तुझ्या नशिबात तर मुलबाळ नाहीये, तुमच्या नशिबात जे गोष्ट नाही ती शापानं बदलते, आशीर्वादानं तेवढी बदलत नाही. जर चांगल्या माणसाचा शाप जर असेल तर ह्या गोष्टी बदलू शकतात, नशिबातल्या गोष्टी बरं सांगतो.
बरं. हां.
जे दिव्यांग लोक असतात ना, त्यांच्या हातून पाप घडत नाही कधी, ते कोणाकडे वाईट नजरेनं बोलत नाही, त्यांना चांगलं वाईट दिसत नाही, त्यांचा आत्मा शुद्ध असतो.
बर. बर.
पाणी भरण्यासाठी त्याचा बुडबुडबुडू आवाज झाला ना, राजाला वाटलं कोणीतरी इथं प्राणी आलेला आहे. त्याने असा जोरात बाण मारला, तो बाण सरळ जाऊन श्रावणाच्या वृक्षस्थळी लागला. आता श्रावण मेला म्हटल्यानंतर त्यांचे जे आई वडील आहे, दुःख झालं त्यांना अपार. त्यांना दुःख झाल्यावर ते काय म्हटले की आमचा एकुलता एक आधार होता आणि तो जसा मेला का तसा तू मरशील, पुत्र पुत्र कर. तो जो त्यांच्या अंतःकरणातून शाप निघाला आणि त्या आई वडिलांनी जीव सोडला. राजा दशरथाला फार वाईट वाटलं. तो आला आणि वशिष्ठाला सांगितलं अशी अशी घटना घडली. वशिष्ठ आनंदाने उड्या मारायला लागला, मला जे अपेक्षित होतं ते घडलं म्हणे, आता तू बाप होणार.
हं. हं.
त्या अंध आई वडिलाचा शाप खरा होण्यासाठी देवाला त्याचे नियम मोडून तिथं जन्म घ्यावा लागला. हे शापाची ताकद आहे. म्हणून कोणाचा आशीर्वाद नाही घेता आला तर चालेल, पण कोणाचा शाप नका घेऊ कोणी कधी.